जेव्हा कॅमेऱ्यामधून घेतलेला फोटो मनासारखा येत नाही तेव्हा आपण काय करतो? अजून एक फोटो घेतो. त्याचप्रमाणे जेव्हा आयुष्यात मनासारख्या गोष्टी घडत नाहीत तेव्हा अजून एकदा प्रयत्न करायला हवा. आयुष्यामध्ये कधीकधी महान आणि मोठ्या गोष्टी अनपेक्षितपणे घडत असतात, त्यामुळे कधीही हार मानू नका. बदल हा आयुष्याचा नियम आहे. जे फक्त भूतकाळामध्ये अडकलेले आहेत त्यांचा वर्तमान किंवा भविष्यकाळ गंडतो हे निश्चित आहे. जेव्हा बदल हा तुमच्या आतमध्ये व्हायला लागतो तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या गोष्टीसुद्धा बदलायला लागतात. म्हणूनच असे म्हणतात, दृष्टी बदला, सृष्टी नक्की बदलेल. कोणत्याही एका पर्वाचा अंत हा दुसऱ्या नवीन पर्वाची सुरुवात असते. आपल्या आयुष्यातून मूर्ख लोकांना बाहेर फेकून देणं हे स्वतःवर प्रेम करण्याचे सर्वात मोठे संकेत आहेत. बऱ्यापैकी अवघड मार्गच आपल्याला मोठ्या यशाच्या शिखराकडं घेऊन जात असतात. जेव्हा तुम्ही लोकांना इग्नोर करायला शिकता याचा अर्थ असा नाही की तुम्हाला आता कोणाचीच पर्वा नाही. आता तुमच्या लक्षात आलं आहे की या जगात तुमचे फक्त एकाच व्यक्तीवर नियंत्रण आहे, ते म्हणजे तुम्ही स्वतः. जेव्हा तुम्ही गोष्टी धरून ठेवता तेव्हा भूतकाळातच अडकता आणि जेव्हा तुम्ही गोष्टी सोडून द्यायला शिकता तेव्हा तुम्ही भविष्यकाळाचा विचार करत असता. जेव्हा तुमची आवडती व्यक्ती तुमच्यापासून लांब असते तेव्हा तुम्हाला ही भीती असते की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत असेल का तुम्हाला विसरून जाईल. जेव्हा एखादी व्यक्ती सातत्याने तुम्हाला मिस करत असेल याचा अर्थ ती व्यक्ती तुमच्याशिवाय आयुष्य जगू शकत नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यातून कोणीतरी निघून जातं कारण त्यांच्या आयुष्यात कोणीतरी नवीन आलेलं असतं. जर एखादी व्यक्ती तुमच्यासाठीच बनलेली असेल मग ती व्यक्ती किती लांब आहे किंवा किती काळापासून लांब आहे या गोष्टींचा त्या व्यक्तीवर काहीच फरक पडत नाही.